जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार ठप्प. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. गटातील संपूर्ण मोजणीचा नकाशा जोडणे आवश्यक. भूमी अभिलेख कार्यालयातून मोजणी नकाशे जोडल्याशिवाय मुद्रांक कार्यालयात जमीन व्यवहार नोंदवले जाणार नाहीत, असा बदल नव्या कायद्यात झाल्यानंतर सर्वच जिल्ह्यातील जमीन खरेदी विक्री व्यवहार ठप्प झाले आहेत. या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना आल्यानंतर कामकाज सुरळीत होईल असे मुद्रांक शुल्क विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. मात्र जमिनीचे व्यवहार करणाऱ्या दलालावर उपासमारीची वेळ येणार हे मात्र निश्चित. ज्या क्षेत्रातील जमिनीचा व्यवहार आहे त्या क्षेत्रातील गटाची संपूर्ण मोजणीचा नकाशा जोडल्याशिवाय नव्या कायद्याने जमीन व्यवहार करता येणार नाहीत. एकोणीसशे आठच्या कायद्यात काही बदल करण्यात आले असून सामायिक जागेबाबत तसेच गुंठेवारीसारख्या भागातील चतुर्सीमाची कागदपत्रे घ्यावीत अशा सूचना देण्यात आल्याने त्यामुळे चार दिवसापासून मुद्रांक दस्त नोंदणीचे काम ठप्प झाले आहे. राज्य व केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांनी जमीन खरेदी विक्री करण्यास मज्जाव करण्याचा शेरा असल्यास असे व्यवहार करू नये अशा सूचना देण्यात आल्याने दस्त नोंदणी थांबली आहे. त्याचा खरेदी विक्री व्यवहारावर मोठा परिणाम झाला आहे. चार दिवसापासून कामकाज ठप्पच आहे. काही ठिकाणी चतुर्सीमाची कागदपत्रे दिल्यास व्यवहार होईल असे सांगण्यात येते. मात्र एखाद्या गटातील पूर्ण मोजणीची कागदपत्रे नसतील तर व्यवहार होत नसल्याचे सांगण्यात येत आहे. जमिनीचे व्यवहार करताना संपूर्ण मोजणीचा नकाशा जोडल्याशिवाय जमीन व्यवहार करता येणार नाही असे नवा कायदा सांगत असल्याने जमीन खरेदी विक्री व्यवहार थांबले आहेत. या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना आल्यानंतर कामकाज सुरळीत होईल असे कार्यालयाकडून सांगण्यात येत आहे. या कारणाने कामकाज ठप्प. जमीन खरेदी विक्री संबंधीच्या एकोणीसशे आठच्या कायद्यात बदल करण्यात आले आहेत. या कारणाने कामकाज ठप्प. एक. जमीन खरेदी विक्रीच्या संबंधीच्या एकोणीसशे आठच्या कायद्यात बदल करण्यात आले आहेत. दोन. ज्या क्षेत्रातील जमिनीचा व्यवहार आहे त्या क्षेत्रातील गटाची संपूर्ण गटाची संपूर्ण मोजणीचा नकाशा जोडल्याशिवाय नव्या कायद्याने जमीन व्यवहार करता येणार नाही. तीन. मोजणीची कागदपत्रे असल्याने व्यवहार होत नसल्याने मुद्रांक दस्त नोंदणीचे कामकाज ठप्प झाले आहे.